या संदर्भात जिथे
काय प्रश्न?
ठीक आहे, काय?
कार्यालयासाठी लोकसभेचे खासदार आणि राज्यसभा खासदार म्हणून आपण यंदा जे अर्ज केलाय त्याच्या तारखाचा मुद्दाही काँग्रेसकडून केला जातो की त्यांनी आधी अर्ज केला होता.
2022 पासून मी बसतोय तिथे. 2022 पासून मी राज्यसभेचा खासदार आहे. मी आणि नवनीत राणा जर गुन्ह्या गोविंदाने बसू शकलो तर यशोमती ताईला काय प्रॉब्लेम आहे? मी बळवंत वानखडेसोबत बसलो तर मी तयार आहे रूम शेअर करायला.
तुम्ही रूम शेअर करायला तयार?
मी तर तेच म्हटलं की दोघांनाही द्या, ती म्हणते नाही, फक्त बळवंता बसला पाहिजे. तोच तर हट्ट आहे, तेच गर्व गेला आहे डोक्यात. आम्ही तर म्हणतोय की एक तर दोघांनाही द्या किंवा दोघांनाही नका देऊ. महाराष्ट्रामध्ये कुठंच ऑफिस दिलेलं नाही आहे.
तुमची तयारी आहे?
माझी तर तयारी आहे, माझी तयारी आहे, कारण की कमीत कमी बळवंताला त्याच्या डोक्याने काम करायला मी सांगेल तरी, यशोमतीच्या कचाट्यातून बाहेर काढेल.
तुमच्या सोबत बसून ते त्यांच्या हातातून जातील म्हणून असं वाटतंय का?
हां, आता त्यांना भीती असेल ती, कारण अमरावतीच्या विकासासाठी त्याची मदत मी घेणार आहे.
ठीक आहे, अजून काय कोणाला क्वेश्चन?
चला, वेळ द्या आणि निर्णय घ्यायला वेळ द्या.
हां.
पालकमंत्री आढावा घेत असताना यशोमती ठाकूर आल्या, शनिवारचा दिवस होता, आत्ताच्या आत्ता निर्णय घ्या. आणि तुम्ही निर्णय घेत नाही कारण का मागासवर्गीय खासदार आहे. ताईंना सांगू इच्छितो की ती सीटच अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. खासदार होणार तो मागासवर्गीयच होणार, पण मागासवर्गीय खासदार असला म्हणजे तो नुसता मागासवर्गीयासाठी नसतो, संपूर्ण जनतेसाठी असतो. काही झालं म्हणजे मागासवर्गीय महिला असं म्हणायचं आणि सहानुभूती स्वतःकडे ओढून घ्यायची. आणि काल बळवंत वानखडेंना अक्षरशः असं हाताने घुमवलं, म्हणजे एवढ्या मोठ्या खासदाराला, माझ्याजवळ व्हिडिओ पण आहे, तुम्हाला पाठवतो, अक्षरशः घुमवलं आणि त्याला म्हटलं चल. म्हणजे एवढ्या मोठ्या खासदाराला अपमानास्पद वागणूक यशोमती ठाकूर यांनी दिली. खरं म्हणजे मी बळवंत वानखडेंनाही सांगू इच्छितो की बळवंता जागा हो, स्वाभिमानाचा धागा हो. कारण बळवंत वानखडे हे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या रिपाईमध्ये होते. रासू गवई नेतृत्व करत होते, त्या रिपाईमध्ये होते. आणि रासू गवईंनी कधी काँग्रेसच्या समोर मान नाही तुकवली. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसच्या समोर मान नाही तुकवली आणि म्हणून काँग्रेसने 2 वेळा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं. एवढंच नाही तर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलावर राजीनामा दिला.
म्हणजे महात्मा गांधींनी पुणे कराराला विरोध केला होता, पुणे कराराला विरोध बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता आणि महात्मा गांधीच्या विरोधात सुद्धा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर उभे ठाकले. शक्तिशाली असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकर उभे ठाकले. रासू गवई एवढे दिवस विधान परिषदेचे सभापती होते, पण काँग्रेसच्या समोर मान नाही झुकवली. आणि बळवंता की ही आमदार मागासवर्गीय खासदाराला, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये निवडून दिलेल्या खासदाराला स्टूलवर बसवते, चल सोबत कुलूप फोडायला असं म्हणते. हा नुसता बळवंत वानखडेचा अपमान नाही आहे, हा अपमान सर्व मागासवर्गीय समाजाचा अपमान आहे, अमरावतीमधल्या सर्व जनतेचा अपमान आहे, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सगळ्या जनतेचा अपमान आहे. आणि म्हणून हा उद्दामपणा, हा गर्व, हा उन्मत्तपणा हा काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्यात गेलेला आहे. आणि म्हणून जनता ठरवते की थोडंसं यश मिळालं तर एवढे उन्मत्त होतात की अमरावतीमध्ये त्यांच्या मिरवणुकीमध्ये बिभत्स हातवारे केल्या गेले. अमरावतीच्या जवळ असलेल्या चांदूर बाजारमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जाणाऱ्या महिलेला मारलं, तिच्या नवऱ्याला मारलं, चांदूर बाजार बंद करावा लागला. अरे कुठून आली ही मस्ती, कुठून येते ही मस्ती? एक वेळाच निवडून आले ना तरी बरं झालं की मोदीजीच प्रधानमंत्री झाले, आणि म्हणून नाही तर देशामध्ये यांनी तर नंगा नाच केला असता. आणि म्हणून ही मस्ती उतरवणार जनताच उतरवणार आणि भारतीय जनता पक्ष त्यांना विरोध करण्यासाठी, या काँग्रेसला विरोध करण्यासाठी सक्षम आहे. हेच आज इथे मी सांगितलं आणि हे आपल्या पुढे सांगतो.